B I, Reserve Bank of India. आता आर बी आयच्या बाबतीमध्ये टू the point मुद्दे काय आहेत बघा. भारताची ती एक मध्यवर्ती बँक आहे असं म्हटलेलं आहे. R B I R B I असं भारताची मध्यवर्ती बँक आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. बघा, जगामध्ये इतर देशांचा विचार केला, जगामध्ये साधारणतः युनायटेड नेशनच्या अंतर्गत आपण म्हणू की एकशे त्र्याण्णव देश आहेत. या एकशे त्र्याण्णव देशापैकी प्रत्येक देशाची बऱ्यापैकी काय आहे तर एक मध्यवर्ती बँक स्थापन केलेली आहे. आता ही मध्यवर्ती बँक का स्थापन केलेली असते तर त्या देशाच्या मौद्रिक धोरणाच्या बाबतीमध्ये म्हणजे मॉनिटरी पॉलिसी जी आहेत तर ती मॉनिटरी पॉलिसी, त्याचबरोबर त्या देशाची चलन व्यवस्था आणि अर्थव्यवस्थेला स्थैर्य आणण्यासाठी ही मध्यवर्ती बँकेची स्थापना केली जाते. आणि एक्झॅक्टली आहे हीच पद्धत भारतामध्ये वापरलेली आहे. भारतामध्ये जी काही आर बी आयची स्थापना केलेली आहे ही आर बी आयची स्थापना देशाचे आर्थिक स्थैर्य, अर्थव्यवस्थेमधील स्थैर्य प्राप्त करून घेण्यासाठीच केलेली आहे. आणि ही आर बी I G आहे आर्थिक स्थैर्य प्राप्त करण्यासाठीच काम करत आहे. त्याचबरोबर देशामधील जी काही मॉनिटरी पॉलिसी आहे म्हणजेच मौद्रिक धोरणासंदर्भातील काही निर्णय घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी पण ही आपली मध्यवर्ती बँक आर बी I काम करत आहे. आणि या संदर्भातच बघा मॉनिटरी पॉलिसी कमिटीची स्थापना करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर एक म्हणजे आपल्याला समजलं की भारताची मध्यवर्ती बँक आहे, असे जगातील इतर देशांच्या पण मध्यवर्ती बँकांची स्थापना करण्यात आलेली आहे. जसं फेड रिझर्व्ह जे आहे अमेरिकेची बँक आहे, तसं चायनाची पण बँक आहे, म्हणजे अशा प्रत्येक देशाची मध्यवर्ती बँकेची स्थापना केलेली आहे. दुसरा मुद्दा काय देण्यात आलेला आहे बघा, देशातील सर्वोच्च वित्तीय संस्था आहे देशाची आर बी I जी देशाची सर्वोच्च वित्तीय संस्था म्हणण्यात आलेली आहे, कारण देशाच्या वित्तीय बाबतीमध्ये सर्व निर्णय या आर बी आयच्या मार्फतच घेतले जातात. ठीक आहे, तिसरा मुद्दा देण्यात आलेला आहे की देशाचे मौद्रिक धोरण जे आहे ही आर बी आयच्या मार्फत ठरवले जाते. मौद्रिक धोरण याचा अर्थ मॉनिटरीच्या बाबतीमध्ये मी म्हणेल मॉनिटरी पॉलिसी ज्या असतात त्या आर बी I ठरवतात आणि फिस्कल पॉलिसी जी आहे, राज्यकोषीय धोरणं जी असतात ती सरकारच्या मार्फत ठरवली जातात. दोन्हींच्या मध्ये फरक आहे बघा, इथं लिहितो राज्यकोषीय धोरण. राज्यकोषीय धोरण हे कोणाच्या मार्फत ठरवलं जातं तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या मार्फत. पण देशाचं जे मौद्रिक धोरण आहे, मॉनिटरीच्या बाबतीमधील जे धोरण आहे ते आर बी आयच्या मार्फत ठरवलं जातं. ठीक आहे, त्याच्यानंतर आता याच्यामध्ये थोडी ऐतिहासिक पार्श्वभूमी दिलेली आहे की जगातील पहिली मध्यवर्ती बँक कोणती, तर जगातील पहिली मध्यवर्ती बँक सोळाशे छप्पन मध्ये रिक्स बँक ऑफ स्वीडनची स्थापना करण्यात आलेली होती आणि जगातील पहिली मध्यवर्ती बँक आहे असं म्हटलं जातं. पण याच्यामध्ये पण एक असं ट्विस्ट देण्यात आलेली आहे की सोळाशे चौऱ्याण्णव मध्ये बँक ऑफ बँक ऑफ इंग्लंडची जी स्थापना करण्यात आली याला पहिल्यांदा मध्यवर्ती बँक म्हणा किंवा म्हटली जाईल असं सांगितलेलं आहे. का म्हटली जाईल, कारण आजही बघा बँक ऑफ इंग्लंडच्या मार्फत जे काही परंपरांचा, तत्वांचा आणि व्यावसायिक पद्धतीचा जो वापर केला जात आहे मध्यवर्ती बँकांच्या मध्ये, तर बँक ऑफ इंग्लंडचाच वापर केला जात आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने मध्यवर्ती बँक जी आहे ती बँक ऑफ इंग्लंड आहे असं म्हटलं जात आहे. आता तुम्हाला एक तर सोळाशे छप्पन मधील रिक्स बँक ऑफ स्वीडन ऑप्शनमध्ये असू शकते किंवा ही असू शकते. फक्त ज्या वेळेला बँक ऑफ इंग्लंड असेल त्यावेळेला एक प्रॉपर स्ट्रॅटर्जीच्या अंतर्गत ही बँक स्थापन केलेली आहे आणि त्यामुळे तिला पहिली मध्यवर्ती बँक म्हटलेलं आहे असंही वाक्य दिलं जाऊ शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट काय देण्यात आलेला आहे बघा, बँकांची स्पर्धा करत नाहीये. कोणत्याही देशाची मध्यवर्ती बँक जी आहे त्यांच्या त्या देशामधील, उदाहरणार्थ आपण भारतामधील घेतल्या तर भारतामधील इतर बँकांच्या बरोबर तुलना करते का किंवा स्पर्धा करत असते का? नाहीये, तर ती बँकांना मदत करत असते. लक्षात घ्या, मग ती सार्वजनिक बँक असू दे किंवा खाजगी बँक असू दे. त्यामुळे आरबीआय ही बँकांच्या बरोबर स्पर्धा करत नाही. नेक्स्ट मुद्दा काय देण्यात आलेला बघा, जे काही आरबीआय जी आहे किंवा देशाची आपल्या मध्यवर्ती बँक जी आहे ती नफ्यासाठी काम करते का, म्हणजे प्रॉफिट मिळवायचं आहे, या प्रॉफिटसाठी काम करत नाहीये. लक्षात घ्या, का प्रॉफिटसाठी काम करत नाहीये, कारण सर्वात महत्त्वाचा उद्देश काय असतो या आरबीआयचा, भारतामधील रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा, की देशामध्ये आर्थिक स्थैर्य सावरता आणणे हाच उद्देश असतो. त्यामुळे नफ्यासाठी काम न करता देशामधील प्रत्येक बँकेने प्रॉपरली काम करावं, देशामध्ये आर्थिक स्थैर्य आणावं आणि या उद्देशानेच ही बँक काम करत असते. आता ही जी आरबीआय जी आहे ही सरकारच्या मालकीचीच बँक असते, पण इथं काय सांगण्यात आलेलं आहे बघा, राजकीय हस्तक्षेपापासून दूर ठेवण्यात आलेली आहे आरबीआय. सरकारचं डेफिनेटली सरकारच्या मार्फतच ही बँक काम करत असते. जे काही गव्हर्नर असतील, डेप्युटी गव्हर्नर असतील किंवा जे काही बाकीचे सदस्य वगैरे असतील, तर यांची नेमणूक जी आहे ती सरकारच्या मार्फतच केली जाते. पण त्याच्यासाठी एक समिती राहते, एक कमिटी राहते आणि त्या कमिटीच्या मार्फत गव्हर्नर, डेप्युटी गव्हर्नरची निवड केली जाते. पण याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप अजिबात नसला पाहिजे असं सांगितलेलं आहे, कारण राजकीय हस्तक्षेप झाला तर राजकीय फायद्यासाठीच ही बँक वापरली जाऊ शकते. त्यामुळे राजकीय हस्तक्षेपाच्या विरुद्ध या बँकेचा वापर करायचा आहे. थोडक्यात राजकीय पॉलिटिकल इंटरफेअर इथं करून द्यायचा नाही. आता आरबीआयच्या बाबतीमधील बघा काही इतिहास सांगितलेला आहे की जो वॉरेन हेस्टिंग होता, या वॉरेन हेस्टिंगनं असं सांगितलं होतं की बँक ऑफ बेंगॉल आणि बिहार अशी एक मध्यवर्ती बँक असावी असं त्यानं सुचवलेलं होतं. पण काही कारणास्तव त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. मग एकोणीसशे सव्वीस रोजी बघा हिल्टन यंग यांच्या मार्फत कमिशन, हिल्टन यंग कमिशन जे होते यांच्या मार्फत the Royal Commission on Indian Currency and Finance ही एक कमिशनची स्थापना करण्यात आलेली होती आणि या कमिशनच्या मार्फत आरबीआयचं नाव सुचवलं होतं की देशामध्ये एक रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असावे असं सांगितलेलं होतं. पण हे जी काही घटनात्मक स्थापना करायची होती आरबीआयची, त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी होत येत होत्या, त्यामुळे इथं आरबीआयची स्थापना करण्यात आली नाही. पण ज्यावेळेला एकोणीसशे तेहतीसमध्ये गोलमेज परिषद झाली, या गोलमेज परिषदेमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या बाबतीमध्ये तरतुदीची शिफारस करण्यात आली आणि finally Reserve Bank of India कायदा एकोणीसशे चौतीस पास करण्यात आला आणि या कायद्याच्या अंतर्गत एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी आरबीआयची स्थापना करण्यात आली.
म्हणजे आपल्याला इथं एक गोष्ट क्लिअर काय समजली बघा की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या बाबतीमध्ये आरबीआय कायदा एकोणीसशे चौतीसचा झाला, कायदा एकोणीसशे चौतीसचा झाला, पण स्थापना कधी करण्यात आली तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी आरबीआयची स्थापना करण्यात आली. कायदा आणि स्थापना दोन्हींच्या मध्ये फरक आहे. आणि इथून पुढे बघा टू the point मुद्दे चालू होत आहेत की जे आपल्या परीक्षेला विचारले जात आहेत ते. नेक्स्ट पॉईंट काय देण्यात आलेलं आहे बघा. आता जी काय भारताची आरबीआय जी आहे ही आरबीआय काही दिवस ब्रह्मदेशाची पण बँक म्हणून काम करत होती, पाकिस्तानची बँक म्हणून पण काम करत होती. ज्या वेळेला ब्रह्मदेशाच्या बाबतीमध्ये एकोणीसशे सदतीसला ब्रह्मदेश त्यांचं कामकाज सेपरेट करण्यात आलं भारतापासून, तेव्हा ही आरबीआय ही ब्रह्मदेशाची बँक म्हणून काम करत होती. ज्या वेळेला ब्रह्मदेशाचं वेगळं सरकार स्थापन झालं, सरकार स्थापन झाल्यानंतर तिथूनही म्हणजे मी म्हणेल की एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत, एकतीस मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत आरबीआय ही ब्रह्मदेशाची म्हणजेच आत्ताचा जो म्यानमार आहे या म्यानमारची बँक म्हणून काम करत होती. त्याचबरोबर भारत स्वतंत्र झाला त्याच वेळेला पाकिस्तान पण स्वतंत्र झालेला होता. पण पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत ही जी काही पाकिस्तान आपली आरबीआय जी आहे ती पाकिस्तानची बँक म्हणूनही, पाकिस्तान सरकारची मध्यवर्ती बँक म्हणूनही काम करत होते. म्हणजे आपल्या लक्षात येतं की ब्रह्मदेश आणि पाकिस्तान या दोन्ही देशाची बँक म्हणून आरबीआयने काम केलेलं आहे. आता नेक्स्ट काय करण्यात आलं की आरबीआयच्या बाबतीमध्ये बघा, आरबीआयचं जे भाग भांडवल जे होतं ते पाच कोटीचं होतं. आता या पाच कोटीमध्ये प्रत्येक भागाची किंमत जी होती शंभर रुपये करण्यात आलेली होती. आता याच्यामुळे काय झालं की ठराविक व्यक्तिगटाचंच या आरबीआयमध्ये वर्चस्व होतं आणि हे वर्चस्व नस नसणं गरजेचं आहे, कारण जर सरकारी सार्वजनिक बँक असेल तर कोणत्या एका व्यक्तीच्या गटाकडे या बँकेचं अधिकार असणं हे चुकीचं आहे. त्यामुळे काय केलं की सरकारने असं ठरवलं की आरबीआयचं राष्ट्रीयकरण करायचं आहे आणि या अंतर्गत बघा आरबीआय कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस पास करण्यात आला. आरबीआय कायदा किंवा आरबीआयचे राष्ट्रीयकरण कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, त्यानुसार एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं काय करण्यात आलं, राष्ट्रीयकरण करण्यात आलं, नॅशनलायझेशन करण्यात आलं. आणि जे काही पाच कोटीचे भाग भांडवल होते की ज्यांच्याकडे शंभर रुपयाच्या प्रत्येक भागाची किंमत जी होती त्या प्रत्येक व्यक्तीला एकशे अठरा रुपये दहा पैसे देण्यात आले आणि ते भाग भांडवल सरकारने विकत घेतले. टोटल याची व्हॅल्यू जी आहे ते पाच पॉईंट चोपन्न करोड रुपये झाली, पण भाग भांडवल जे आहे भारत सरकारच्या मार्फत पाच कोटीच ठेवण्यात आलं आरबीआयचं. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आरबीआयचं काय करण्यात आलं तर राष्ट्रीयकरण करण्यात आलं. आता या आरबीआयच्या राष्ट्रीयकरणाला त्यावेळेस तात्काळचे जे गव्हर्नर जे होते म्हणजे सी डी देशमुख यांचा विरोध होता, पण आरबीआयचे राष्ट्रीयकरण करणं पण गरजेचं होतं, कारण एका व्यक्तिगटाच्या हातामध्ये ती बँक देणं थोडं चुकीचं होतं, त्यामुळेच राष्ट्रीयकरण करण्यात आलं. इथं दिलेलं बघा, राष्ट्रीयकरण करण्यात आल्यानंतर एकशे अठरा रुपये दहा पैसे प्रत्येक जो शेअर होल्डर होता त्याला देण्यात आलं आणि त्याचं भाग भांडवल मात्र पाच कोटीच ठेवण्यात आलं. ज्यावेळा आरबीआयची स्थापना झाली, कधी स्थापना झाली होती? एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी स्थापना झाली होती. त्यावेळी आरबीआयचे मुख्यालय कुठे होतं तर कलकत्ता या ठिकाणी होतं. कधीपर्यंत होतं? एकोणीसशे पस्तीस पासून एकोणीसशे सदतीस पर्यंत होतं. पण एकोणीसशे सदतीस रोजी मुंबईमध्ये त्याचं मुख्यालय हलवण्यात आलेलं आहे आणि आज सगळ्यात मुंबईमध्येच काय आरबीआयचं मुख्यालय आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट काय देण्यात आलेलं आहे की मध्यवर्तीय संचालक मंडळात सध्या वीस सदस्य आहेत. आता आरबीआयमध्ये सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्टर्स राहतात. या सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट डायरेक्टर्समध्ये वीस सदस्य राहतात आणि वीस पैकी चार जे असणार आहेत ते डेप्युटी गव्हर्नर असणार आहेत आणि एक गव्हर्नर राहतो याच्यामध्ये. म्हणजे टोटल सदस्य किती राहिले रिमेनिंग? पंधरा सदस्य रिमेनिंग राहिलेले आहेत. एक गव्हर्नर राहतो, चार डेप्युटी गव्हर्नर याच्यामध्ये असतात. इथे दिलेले आहे बघा, एक गव्हर्नर आणि चार डेप्युटी गव्हर्नर. आता इतर जे संचालक जे आहेत, इतर जे काही सदस्य संचालक जे आहेत यांचे जे काही साधारणतः कार्यकाळ जो असतो सरकारच्या मार्फत चार वर्ष ठरवण्यात आलेला आहे, फोर इयर्स ठरवण्यात आलेला आहे. हे माहिती असून दे. इतर संचालकाच्या बाबतीमध्ये मी बोलतोय, गव्हर्नर आणि डेप्युटी गव्हर्नरच्या बाबतीमध्ये बोलत नाही. नेक्स्ट पॉईंट पॉईंट काय देण्यात आलेलं आहे बघा की आरबीआयचे जे पहिले गव्हर्नर, आता या फॅक्ट्स आहेत बघा, विचारला जाऊ शकतात. आरबीआयचे पहिले गव्हर्नर कोण आहेत? ओसबॉर्न अर्कल स्मिथ आरबीआयचे पहिले गव्हर्नर होते. की ओसबॉर्न अर्कल स्मिथ जो आहे यांचा कार्यकाळ जो आहे तो एक एप्रिल एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस पासून कुठेपर्यंत होता तर तीस जून एकोणीसशे सदतीस पर्यंत, एकोणीसशे सदतीस पर्यंत. त्याच्यानंतर जे आरबीआयचे भारताचे पहिले गव्हर्नर कोण होते तर सी डी देशमुख भारताचे पहिले गव्हर्नर होते. आता सी डी देशमुख यांचा कार्यकाळ किती होता तर अकरा ऑगस्ट एकोणीसशे त्रेचाळीस पासून तीस जून एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत यांचा काय होता कार्यकाळ होता. आणि भारताचे सर्वाधिक कार्यकाळ गव्हर्नर असणारी व्यक्ती कोण होती तर बेनेगल रामाराव म्हटलं जातं. बेनेगल रामाराव जे होते ते भारताचे सर्वाधिक काळ गव्हर्नर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. कधीपासून तर एक जुलै एकोणीसशे एकोणपन्नास पासून चौदा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे. आणि आत्ताच्या घडीला भारताचे पंचवीसावे गव्हर्नर कोण आहेत तर शक्तिकांत दास जे आहेत ते पंचवीसावे गव्हर्नर आहेत. आणि डेप्युटी गव्हर्नर जे आहेत, आता तुम्हाला प्रश्न आहे की डेप्युटी गव्हर्नर कोण आहेत आरबीआयच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा, चार डेप्युटी गव्हर्नर आहेत. आता निवृत्ती वय जे आहे म्हणजे इथं दिलेलं आहे गव्हर्नर आणि डेप्युटी गव्हर्नर या दोघांचं जे निवृत्ती वय असणार आहे ते बासष्ट वर्ष सांगण्यात आलेलं आहे. आणि इतर जे कर्मचारी आहेत त्यांचं निवृत्ती वर्ष जे आहे ते साठ वर्ष असणार आहे. म्हणजे लक्षात घ्या घ्या तुम्ही, जे काही गव्हर्नर असेल त्याचबरोबर डेप्युटी गव्हर्नर असेल या दोघांचं निवृत्तीचं वय रिटायरमेंटचं जे एज असणार आहे ते बासष्ट वर्ष असणार आहे. पण इतर जे कर्मचारी आरबीआयमध्ये काम करतायत त्यांच्या निवृत्तीचं वय जे असणार आहे ते किती वर्ष असणार आहे तर साठ वर्ष असणार आहे.
आरबीआयचे अकाउंटिंग इयर म्हणजे फायनान्शियल इयर कसं असणार आहे तर एक जुलै ते तीस जून पर्यंत आरबीआयचं फायनान्शियल इयर अकाउंटिंग इयर राहतं. वार्षिक आपण म्हणतो ना, अर्थसंकल्पीय वर्ष म्हणतो, तसंच यांचं काय असणार आहे तर अकाउंटिंग इयर जे आहे ते एक जुलै ते तीस जूनच्या या एका वर्षाच्या कार्यकाळामध्ये राहतं. आता आरबीआयचे चार स्थानिक मंडळे आहेत बघा, लोकल बोर्ड किती आहेत इथं लिहितो बघा, आरबीआयचे चार लोकल बोर्ड आहेत, लोकल बोर्ड्स. आता हे चार लोकल बोर्ड्स कुठे कुठे आहेत तेही माहिती असणं गरजेचं आहे, परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक आहे मुंबई या ठिकाणी, दुसरं आहे कोलकाता या ठिकाणी, ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरं जे आहे ते चेन्नई आणि चौथं आहे ते दिल्ली. अशा प्रकारचे काय आहे तर चार लोकल बोर्ड बोर्ड आहेत आरबीआयचे, चार स्थानिक मंडळे आहेत, ठीक आहे. तर अशा पद्धतीने बेसिक पॉईंट्स होते आरबीआयच्या बाबतीमधील की जे परीक्षेला जास्तीत जास्त विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट आपण बघणार आहोत की आरबीआयची कार्य काय आहेत वगैरे, नेक्स्ट लेक्चरला आपण ते बघू. मी इथं थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांच्या बरोबर शेअर करा. मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.